सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व बॅग वाटप करण्यात आलं.
सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेल्यांना संस्थेच्या वतीनं प्रमाणपत्र आणि बॅगचं वाटप करण्यात आलं. यावेळी मैंदर्गीचे महाराज श्री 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 अभिनव रेवणसिद्ध महाराजांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, बॅग आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिनेश चलवादी यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी मंडळासाठी विशेष सहकार्य करणारे पुरुषोत्तम अण्णा चलवादी यांचे आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मंडळाचे आधारस्तंभ सिद्धाराम कोरे, सिद्धराम गट्टे, गंगप्पा चलवादी, हनुमंत चलवादी, मल्लेश चलवादी, संस्थेचे सचिव तिमगुरू चलवादी, मंडळाचे प्रमुख पदाधिकारी शिवशरण चलवादी, राघवेंद्र चलवादी, नागेश चलवादी, मनोज चलवादी, महिला सुरेखाताई शिवशरण चलवादी तसंच अन्य महिला तसंच कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.